Hello guys, कशा आहात सगळेजण? मी सृष्टी, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कारण आज गणेश चतुर्थी आहे, तर आज पूर्ण ब्लॉग त्याचाच असणार आहे माझा, की मी पूजा मांडते. आणि प्लस आज माझा तिसरं वर्ष आहे मम्मीकडे की मी पूजा करते आहे, कारण की त्याच्या अगोदरचे 2 वर्ष, एक वर्ष मी काही पूजा केली नव्हती. आणि त्याच्या अगोदर आमच्या घरी गणपती बसायचे. आमच्या घरी मी लहान असल्यापासून गणपती बसवती मम्मी. आता सगळेजण म्हणतात मुलगा असल्यावर गणपती बसवतात घरी, पण आमच्या घरात तसं नव्हतं, कारण की माझ्या हौसीपोटी मम्मी पप्पा गणपती बसवायचे, कारण मला गणपती बाप्पा खूप आवडायचे, त्याच्यामुळे ते लोकं बसवायचे गणपती. आणि लहानपणी खूप भारी डेकोरेशन असायचं आमच्या घरी. पण आता जसं आपण मोठं होत जातो तसं आपल्याला आहे ना लोकांचं बघून खूप छान, म्हणजे असं एक सिम्पल छान तसं आवडतं. पण लहानपणी एवढं भारी डेकोरेशन करायची माझी मम्मी. आमच्या गावाकडं साड्यांचे डेकोरेशन करायचे. मग आज झुंबर जे आपण लावतो ते लावायचं, पण मंडप हे साड्यांचं बनवायचे, 3-4 साड्यांचं खूप भारी वाटायचं, लय मोठं बनवायचं. आता आता तर तसं होतच नाही, घर असतं छोटं आणि त्याच्यात पण डेकोरेशन छोटी छोटीच करावं लागते. तर मी माझ्या परीने आदल्या दिवशी डेकोरेशन करायला घेतलेलं. मला खूप इच्छा होती स्वामींची डेकोरेशन करायला, पण एवढी खास जमली नाही. मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की माझी डेकोरेशन कशी आहे, कारण मला थोडंसं वाटतं आहे की डीम डीम वाटायला लागलेलं आहे. म्हणून तुम्ही सांगा की काय बदल करू शकते का. आता 10 दिवस बाप्पा आपल्या घरी येतात, त्यांची पुणी सेवा तर पण आपल्यालाच करावी लागणार आहे. त्याच्यामुळं मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की कुठं म्हणजे मी काय डेकोरेशनमध्ये अजून ॲड करू. तर आम्ही आज पूजा करायला घेतली आणि आज पण परत साडी घातलेली, कारण मला साडी घालायला आवडतात आणि सगळ्या साड्या दिदींच्याच असतात माझ्या, म्हणजे माझी मोठी बहीण आहे तिच्या साड्या घालते मी नुसतं. तर ही पण तिचीच साडी आहे, तिच्या घरी गेलं एक साडी उचलून आणायची, मग बहिणीच्या साड्या कामात पडतात त्याच्यामुळे. आणि ती कशी माझ्यासारखीच आहे, मला तिचा ब्लाऊज साडी सगळे एकदम एकदम परफेक्ट भेटून जातं, मला ताणच नाही साड्यांचा. तर मग आज साडी घातलेली आणि पूजा करायला घेतली पहिले. मी ब्लॉग बनवणार होते, मी आज मिनिमम छोटासा मेकअप केला माझा थोडा थोडा असं, कारण की मला मेकअप जमत नाही. आता मी यूट्यूबला बघू बघू शिकून घेईन मेकअप. आम्ही सकाळी जाऊन गणपती आणला, कारण की माझ्या भावाला सेकंड शिफ्टला जायचं होतं, त्याला काही सुट्टी नव्हती. मग सकाळी जाऊन आणला आम्ही. आणि मी आता 10 दिवस 10 ब्लॉग मोठे ब्लॉग बनवणार आहे की नैवेद्याचे, तर तुम्ही नक्की बघा आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इंस्टाला फॉलो करा, का तिकडे पण नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला असे भेटत जाईन. आणि मग पटकन मी दिवा हे ते लावून घेतला, कारण की आता टाईम झाला होता, आता सगळेजण येणार होते बिल्डिंगमधले आमच्या आरतीसाठी. आम्ही ज्या शॉपमधून गणपती घेतला आहे ना, तर त्या शॉपमध्ये सगळ्यात पहिले गेलते आणि तो पहिला सगळ्यात पहिले गणपती तोच बघितला मी. पण त्याच्यानंतर मी म्हटलं की नको, अजून 2-3 शॉप बघावं आणि मग गणपती बुक करून घ्यावा. पण काय माहीत मला कुठले गणपती आवडतच नव्हते. आता सगळे सारखेच असतात तरी पण मला आवडत नव्हता. पण हा असा वाटलं की एकदम म्हणजे एक पाहत्या क्षणी मला असं वाटलं की हाच आमच्या घरी आणावा. तर कसा वाटला आमचा गणपती बाप्पा तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या गणपती बाप्पासाठी. आणि मग माझ्या मम्मीने ओवाळून घेतलं गणपती बाप्पाला. मग सगळे माझ्या शेजारच्या काकी वगैरे सगळ्यांनी ओवाळून घेतलं त्यांना. आणि खूप गोंडस होता आमचा गणपती, त्याच्यामुळे सगळेजण तारीफ करत होते गणपतीची की खूप छान आहे. आता हा मुलगा कोण, हा म्हणजे माझा भाऊ, म्हणजे मानलेला भाऊ आहे, तर त्याच्या हाताने आम्ही गणपती त्याला आणायला लावलेला. आणि प्रियांश खूप लहान आहे ना, आणि माझा भाऊ पण नव्हता, मग त्याच्या हातातून आम्ही गणपती आणला. मग आरती म्हणजे आरती करायला घेतली त्यांनी. आणि माझा प्रियांश पण आता खूप हुशार झालेला आहे. आता जसा मोठा झाला आहे तसा हुशार वाटतोय मला, कारण की त्याला कळायला लागलं की हां आपले बाप्पा आले, बाप्पाची आरती होती आहे. तर तो पण मस्तपैकी आरती करत होता. आणि खूप छान वाटलं मला असं बघून की माझा मुलगा खूप हुशार झालेला आहे. माझी पूजा मांडून झाली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला माझी डेकोरेशन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.